नमस्कार. महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या अंतर्गत ज्या आरोग्यविषयक कामगारांसाठी योजना आहेत यांची आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या योजना राबवल्या जातात यांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता की नैसर्गिक प्रसूतीसाठी डिलिव्हरीसाठी 15,000 रुपयांच्या आर्थिक सहाय्य निधी कामगारांच्या पत्नीकरता दिला जातो. त्याचबरोबर गंभीर आजार वैद्यकीय उपचार सहाय्यता योजना देखील कामगारांसाठी राबवली जाते. त्याचबरोबर शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी म्हणजे सीझर असेल, डिलिव्हरीच्या दरम्यान असेल तर याकरता 20,000 रुपयांच्या आर्थिक सहाय्य 2 जीवित अपत्यांसाठी दिलं जातं. ही योजना देखील राबवली जाते. त्यानंतर पाहू शकता की लाभार्थी कामगार व त्याच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाखांचे आर्थिक सहाय्य देखील दिले जाते. त्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षांपर्यंत 1 लाख रुपये मुदत ठेवबंद योजना देखील राबवण्यात येते. त्याचबरोबर अपघातात कामगाराला 75% अपंगत्व किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 2 लाखांची आर्थिक मदत देखील ही योजना देखील राबवली जाते. यानंतर पाहू शकता की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना याचा देखील लाभ दिला जातो. त्यानंतर कामगार दवाखान्यात भरती झाल्यास भरती काळापुरता त्याच्या पत्नीस दर दिवशी आर्थिक सहाय्य देखील कामगारांना दिलं जातं. त्याचबरोबर कामगारांना जननी विमा योजनेचा लाभ देखील दिला जातो. तसेच नोंदणीत बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी योजना देखील राबवण्यात येते आणि त्यानंतर व्यसनमुक्तीकरता देखील निधी देण्यात येतो. तर अशा प्रकारे ह्या आरोग्यविषयक योजना आहेत. तर या संदर्भातल्या संपूर्ण डिटेल माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत्या काही दिवसांमध्ये अपलोड केले जातील. त्यामुळे बांधकाम कामगार या संदर्भातल्या सर्व प्रकारच्या योजना आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.